नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे Chaitali's Recipeमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरडई कांदा आणि त्यासोबत खाणार आहोत मस्तपैकी कैरी. कैरी ही उन्हाळ्यामध्ये खायलाच पाहिजे. माझी आई सांगते की कैरी खाल्ल्याने की ऊन लागत नाही, म्हणजे कुठे बाहेर जायचं असेल तर त्याआधी दोन फोडी कैरीच्या तर नक्कीच खाव्या आणि त्यावरती मीठ लावून आहा हा कैरी किती छान लागते, नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग सर्वात पहिले आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये कुरडईचा जो भुगा असतो ना उरलेला, किंवा अख्खी कुरडई असेल तरी चालेल, कुरडईचा भुगा घ्यायचा आणि तो आपण एका बाउलमध्ये टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण त्याच्यात एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हा भुगा आपण अर्धा तास भिजत घालणार आहोत. भुगा भिजत घातला अर्धा तासानंतर तो इतका छान मऊसूत होतो ना, भाजी अगदी छान होते त्याची. अर्धा तासानंतर तुम्ही बघू शकताय किती छान झालेला आहे. त्यातलं पाणी आपण काढून घेणार आहोत आणि कुरडई ही आपण एका साईडला इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. गॅसवर मी इथे कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मी इथे कापून घेतलेला आहे आणि तो आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी परतला की त्यामध्ये आपण लसूण टाकून घेणार आहोत. लसणाने भाजीला खूप छान चव येते, हे घालायची गरज नाही. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरं, हळद आणि आवडीप्रमाणे तिखट इथे टाकून घेणार आहोत. आणि मिश्रण छानपैकी करायचं आणि त्यानंतर आपली भिजलेली कुरडई आपण यात टाकून देणार आहोत. तुम्ही बघू शकता कुरडई अगदी छान मऊ झालेली आहे. कुरडई दोन ते तीन मिनटं परतवायची आणि आपली भाजी ही रेडी होऊन जाते. तुम्ही बघू शकता कुरडई छान झालेली आहे. आपली कुरडई कांदा हा आपला झालेला आहे. सो साठी किंवा साठी ही भाजी खूप छान आहे. माझ्या मुलांना तर ही भाजी खूप आवडते. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि नुसती कुरडई कशी खाणार, कोरडं होणार, म्हणून म्हटलं चला आता आपण कैरी देखील कापूया. कैरी मी घेऊन आलेली होती. ही जी मोठी कैरी असते ना ती खायला खूप छान लागते, म्हणजे आंबट वगैरे लागत नाही. इथे मी कैरीची छानपैकी मस्त फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आपण त्यावर मीठ टाकून ती जेवणासोबत मी ते खाणार आहे. आणि त्यानंतर इथे मी नागलीचा पापड देखील इथे भाजून घेणार आहे. नागलीचा पापड हा देखील माझ्या आईकडचाच आहे, खूप छान चव आहे. कोणाकोणाला नागलीचा पापड आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता आपली प्लेट आपण सर्व करून घेऊया. कुरडई कांद्याची भाजी मी ते टाकून घेत आहे. त्यानंतर आपली चपाती आणि आपला नागलीचा पापड. मस्त जेवण आहे दुपारचं. चला तर मग या सर्वांनी जेवायला भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. Chaitali's Recipeला लवकरात लवकर फॉलो करा.